आपण सातत्याने पाहत आलेला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला प्रत्येक शिवसैनिक अतिशय संघर्ष करून या ठिकाणी लढत होता. ही लढाई लढत असताना या मतदारसंघ या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक रणरागिणी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होती की आमदार साहेबांनी एवढं काम या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. आणि विरोधक ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराची रणनीती आखलेली आहे. आणि त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आलेली होती की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत. त्यामुळे आपण राष्ट्रवादी म्हणून दोन नंबरचा पक्ष सातत्याने दोन हजार एकोणीसची विधानसभा आपण पाहिली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी हा दोन नंबरचा पक्ष म्हणून ऐंशी पंच्याऐंशी हजार मध्ये त्यावेळेस उमेदवार असणाऱ्या सुरेश लाडांना पडलेली होती. हीच रणनीती सुतारवाडीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी ओळखली आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मनसुबे बाळगले की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत. याचा फायदा आपण त्या ठिकाणी उचलावा. आणि अलायन्स असताना सुद्धा त्या ठिकाणी आपला राष्ट्रवादीचा उमेदवार अपक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दिला. त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या ठिकाणी केली गेली नाही. अशा पद्धतीचं काम हे जाणीवपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी केलं. परंतु मतदारसंघातील माझा शिवसैनिक हा जागरूक होता. शिवसैनिकांना या गोष्टीची चाहूल लागली होती. मी माझ्या भाषणात वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं होतं की शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत. याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न आपल्या त्या अलायन्समध्ये आलेल्या नव्याने त्या ठिकाणी राष्ट्रवादी हा घटक पक्ष करत आहे. आणि म्हणून त्यांनी हे मनसुबे त्या ठिकाणी बाळगलेले होते की दोन भाग होत असताना राष्ट्रवादी त्या ठिकाणी निवडून येईल. आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्या महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी उमेदवार दिला. परंतु शिवसैनिक माझा सक्षमपणे उतरला. मी शिवसैनिकांना त्या ठिकाणी जाहीर आव्हान केलं. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीने हा प्रचार करण्याचं काम विरोधकांनी उमेदवार करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग मात्र शिवसेनेचा माझा प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर उतरला आणि तेवीस तारखेला आपल्याला रिझल्ट पाहायला मिळाला. या रिझल्टमध्ये आपल्याला सगळ्यांच्या लक्षात आलं की या विरोधकांनी ज्या पद्धतीने पैशाचा पाऊस जरी भ्रष्टाचाराचा पैसा आणून या मतदारसंघामध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला तर माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसेनेचा भगवा फडकवला गेला. आणि हा सारं श्रेय मी माझ्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी देईल आरपीआयच्या कार्यकर्त्यांना देईल. अतिशय प्रामाणिकपणे शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय ही अभेद्य महायुती होती आणि ही युती कायमस्वरूपी या मतदारसंघामध्ये राहिली. आणि या युतीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे साऱ्यांनी मतदारसंघामध्ये काम केलं. महायुतीचा धर्म पाळण्याचं काम त्या तिन्ही पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं. आणि हा ऐतिहासिक विजय आपल्याला या ठिकाणी संपादित करता आला. मगाशी भाऊंनी सांगितलं कोणतरी त्या ठिकाणी श्रीवर्धनच्या आमदारांनी काहीतरी टिप्पणी केली की बाबा.
काटावर पास झालेलं त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं. मी काटावर वगैरे पास झालेलो नाहीये. मी पाच हजार सातशे मताच्या लीडनी त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. तुम्ही आत्मपरीक्षण करावं की आपल्या बापांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये येऊन या ठिकाणी पक्षाची महायुती असताना सुद्धा अलायन्स असताना सुद्धा आपल्या बापांनी केलेली चुकीच्या पद्धतीने पक्षात येऊन या ठिकाणी महायुती असताना सुद्धा जी प्रतारणा आपण या ठिकाणी महायुतीशी केली ते आपल्या बापाने केलेलं पाप होतं. आणि तरी सुद्धा माझा शिवसैनिक ठामपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी उभा राहिला आणि शिवसेनेने पुन्हा एकदा या मतदारसंघावर शिवसेने महायुतीचा भगवा फडकवलेला आहे. आज काहीतरी मी सकाळी पाहिलं की अपक्ष उमेदवार असणारा राष्ट्रवादीचा गिरे तो बी टांग उपर परत काहीतरी बोललाय की यांचा करेक्ट कार्यक्रम पुढे आम्ही करू. अरे बाबा करेक्ट कार्यक्रम तर तुझा या मतदारसंघाच्या जनतेने केलेला आहे तेवीस तारखेला. तू आता काय करेक्ट कार्यक्रम करतोय बाकी ठेवतो? तुझाच झालेला आहे कार्यक्रम ते बघा ती. पुढे आम्ही शिवसैनिक सज्ज आहोत. आम्ही नेहमी लढत असतो शिवसैनिक सज्ज असतो. ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील या साऱ्या निवडणुका पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देऊ. का शिवसेना हे कशा पद्धतीने पुन्हा एकदा हे वादळ आहे. हे शिवसेनेचं वादळ एकदा रस्त्यावर उतरलं की चारी मुंड्या चिप केल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला दाखवून दिलेलं आहे.